हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे बघा, हे अनारशाचे तांदूळ आहेत. असं केले की हाताला असे चिटकत आहेत ना, की त्या दळायला घ्यायचे. असे चिटकले हाताला, एवढेच वाळवायचे, जास्त वाळवायचे नाही बरं का. असं असं केलं की हाताला चिटकून जाते. एवढेच वाळवायचे, जास्त वाळवले की ते चांगले दळले जात नाही. मी हे तीन दिवस भिजवले होते, एक घंटा झाला मी काढलेत आणि एका कपड्यावर वाळू घातले होते थोडे. हे बघा, एवढेच वाळू द्यायचे, जास्त वाळू द्यायचे नाही. जास्त वाळले तर ते बारीक होत नाही. आता मी हे मिक्सी जारमधून काढते आणि ह्याच्या ह्या ही मैद्याची चाळणी ह्याच्यामध्ये चांगलं चाळून त्याच्यामध्ये गूळ मिक्स करते. मी गुळाचे करणार आहे बरं. आता हे बघा, पीठ ना चांगलं चांगलं काढलंय मिक्सरमधून आणि हे चांगले पीठ मैद्याच्या चाळणीने चाळले आले. तुम्ही कपड्याने पण चाळू शकता बरं का, पण मी हमेशा मैद्याच्या चाळणीनंच चाळते ह्याला. आता हे काही गूळ बराबर घेतलाय, जितकं ते होतं साडेतीनशे ग्रॅम होतं ते. आता हे साडेतीनशे ग्रॅम गूळ घेतलाय. ह्याच्यामध्ये थोडी पीठ पिठी साखर टाकायची नाही, सा-, साबूत साखर टाकायची. आता ह्याला ना मी तूप घालून मिक्स करते. गौतमी थोडी साखर नाकी का. आता हो का, हे बघितलं का, का तर साखर का टाकायची तर गूळ फिका यायला. आता हे तूप गरम करून घेतले मी, साजूक तूप घेतले गरम करून. आता हो का ह्याच्यात टाकले. आता ह्याच्यात ना मी दोन ते तीन चमचे साखर टाकणार आहे. चार चमचे चार चमचे टा साखर टाकले. हो का, हे चमचा लहान आहे, दिका चमचा. हो का, ह्या चमच्याचे चमच्याने टाकली बरं का, जास्त मोठा नाही, पोहे खायचा चमचा इतका चमचा. आता हे आपण काय करायचे, दिशा पकड. आता हे बघा, ह्याच्यामध्ये ना असं मिक्स करून ठेवायचं आणि थोडं पीठ बाजूला ठेवलंय मी. का ठेवलंय तर हे पीठ पातळ झालं तर हे पीठ मिक्स करून आपल्याला त्याच्यामध्ये घालता येते. आता हे मिक्स करायचं चांगलं, ह्याला पाणी सुटतंय आणि जर पाणी नाही सुटलं तर ह्याच्यामध्ये केळा नाही तर दही घालायचं, अर्ध केळं टाकायचं पीठ करताना. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकदा मिक्सरमधून काढायचं ह्याला, म्हणजे गूळ चांगला मिक्स होतोय. गूळ असा मिक्स होत नसतंय लवकर आणि हा चिकट गूळ आहे, ह्याच्यामध्ये केमिकल नाही, केमिकल विरहित गूळ आहे बरं काही. आता ज्या दिवशी आपल्याला करायचंय त्या दिवशी पातळ वाटलं तर आपण काय करायचं, हे पीठ मिक्स करायचं, थोडं पीठ ठेवायचं बाजूला, हे का असं बाजूला ठेवायचं. आता हे मी मिक्सरमधून काढते, एक जीव झाले की दाखवते. बंद.
खिस काढ घालून. आता हे पीठ, हे पिठामध्ये ना मी गूळ मिक्स केलाय आणि गूळ मिक्स करून मिक्सरमधून काढले. ह्याच्यामध्ये गूळ फिका असते म्हणून मी पोहे खायचे चार चमचे साखर टाकलेली आणि तूप टाकले. आता हे का आपल्या घर घरासाठी करतो त्यावेळेस असं करायचं आणि ऑर्डर वगैरे घेत असाल तर तसं करायचं नाही बरं का. मग तूप वगैरे टाकायचं नाही, नुसतं पीठ मिक्स करून भिजवून ठेवायचं. आता हे काय गोळे वेगळे वेगळे गोळे केलेत मी, किती छान गोळा तयार झाला बघा. आणि इथं पीठ पातळ पडल्या दोन तीन दिवसांनी करायच्यात मला. आता पीठ जर पातळ पडलं तर काय ह्याचंच पीठ ठेवलंय मी बरं का, ते पिठेला लावायला ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचं आणि परत आपण अनारसे करायचे. मी हे पीठ मुरल्यावर चार दिवसांनी अनारसे करून दाखवणार आहे.